त्याला जाणारी वाट आणि लिफ्ट्याला जाणारी वाट जी आहे ती पोल बघा दिसतात पाण्यामध्ये, सगळे बुजलेले आहेत, चिमण्यासुद्धा दिसेनात. पोलच्या तारासहित झाकले गेले हे. आणि हा बंगला, त्या बंगल्यापासून आपण त्या दिवशी गेलतो आहे का नाही, सगळेजण मिळून तिथनं गेलेलो पाऊस आला म्हणून. आता त्या बंगल्यापाशी तर वाट जायलाच चान्सच नाही आता सध्या. हे परांड्यातनं पाणी पाहायला आलेले लोक बऱ्याच प्रमाणात महिला सुद्धा आलेले आहेत या ठिकाणी.
सकाळी शेंड दिसत होतं इथं ऊसाचं आमचं, थोडं थोडं दिसायचं शेंड.
पाणी निवळ आहे जरा.
<laughs>
कवास पाणी आणलं.
तुमचं आयुष्य तुम्ही 60 वर्षाचं होता राहता.
72 झाल्यावर दोनदा पाणी आलेलं.
इतकं नाही आलं.
तिथवर आलेलं आहे.
इकडं नाही नव्हतं आलं.
शेंगा आलतं एक वर्ष.
72 झाल्यावर तिकडं पाणी होतं, बघायला आलतो आपण.
मला कळतंय, दोनदा तीनदा मी हिथनं पोहत तिथवर गेलो.
हां.
आता बी दाढी दोन असतात, आपण लिंबापासून मला जोडीदार पाहिजे.
जा बरं. कशात?
हां.
नाही गेलो पाहिजे. पण एखादा बेकार जोडीदार असला तर मी तिकडेच पकडायचं. धाडी दोन लागतं पवायला. पवायला काय नाही. पाणी हे वडत नाही, आपल्याला माहिती आहे ना.
हां.
पाणी वडत नाही.
पाणी धाराचं वाढणार तिकडे आणि धार लांब आहे तिकडं.
लिंबापासून पडेल पाणी वाढणार. हो, कितल्या नदी घुसली आता. हो, ऊसाच्या दोन्हीच्या मधला त्या गाडीचा कोपा आहे का, तो तिथं मधनं आलाय.
ही नदी चालू झाली इकडनं दुसरी.
दुसरी नदी म्हणून म्हणतो तुला यायचं असलं चल पटकन.
तू आधी जाऊन ये की, मी येतो लगेच, जातो. तू फक्त पाणी किती आहे बघून ये, येतो लगेच.
काय परत बरं पाणी आता सध्या इथं माझ्या रानात.
जास्त असं नाही होत, काम कुठं गेलं?
हां, तुझं इथं आहे का शेत?
अहो, ऊस आहे की.
इथं ऊस आहे काय खाली?
मग काय आले बाबा, हे रोड आहे की.
हा, ही रोड आहे माहिती आहे.
ह्या बाजूला.
आणि हिकडचा ऊस.
ऊस माझा सगळा ऊस आहे.
काय दिसेना ऊस
तो माझा ऊस दिसतोय केवढा तुला सांगू का?
हां.
एवढं पुचकं दिसायला लागलं, तो की मधलं. दिसतंय का? तो की ऊस तेवढा राहिला.
हां हां हां, दिसतंय दिसतंय.
आणि इथं सगळं पाण्यात आहे की ऊस लागा.
हां, किती एकर आहे ऊस आहे?
माझा 3.5 एकर आहे.
अरे बापरे, 3.5 एकर.
आणि हॉकीकाला बटायचा 1.5 एकर भिजतोय हॉकी तेवढा सागर बुलबुले.
हां.
बटायचं नाही बोललं.
थोडा तरी खाल्ल्या तेवढ्यात पाणी.
खालच्यात पाणी.
वरल्यात पाणी, पाणी सगळ्यात आहे, पण एवढा झाकला नाही अजून, निमा झाकला.
झाकल की
आपण
ते बी झाकल, झाकाय काय लागते?
झाकल ना ते बी आता थोड्या वेळात, ती झाकायला बसलाय आता, वरनं पाणी वाढायला लागले अजून.
पाणी सोडलं आता.
हम्म.